नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि बाहेरील राज्यातील हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे आठशे वाहनांमधून सात हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज लाल कांद्याला कमीत कमी एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त चार हजार आठशे रुपये आणि सरासरी तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच हैद्राबाद येथे आज जुन्या व नवीन कांद्याच्या मिळून पंच्याण्णव प्लस गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. जुन्या कांद्यामध्ये काही सुपर लॉटला सात हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सुपर बिग साईज कांदे सहा हजार रुपयांपासून सहा हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मुक्कल साईज कांद्याला पाच हजार रुपयांपासून पाच हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदा चार हजार दोनशे रुपयांपासून चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टा कांदा तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि नवीन कांदे तीन हजार रुपयांपासून सहा हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.